नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पुणे नगर रोड लगत प्लॉट शोधताय? कारेगाव, रांजणगाव गणपती, करडे एम I D C, Shikrapur अशा विविध गावांजवळ विविध गाड्यांची शोरूम, सराफी दागिन्यांचे दालन, hospital, hotel, showroom, godown, garage, washing centre इत्यादींच्या उपयोगासाठी असणारे स्वतःचा कोणताही आणि कसलाही स्वरूपाचा व्यवसाय सुरू करण्याकरिता लगेच उपयुक्त असा क्लिअर टायटल तीन गुंठे, पाच गुंठे, दहा गुंठे, पंधरा गुंठे, अठरा गुंठे commercial plot Pune Nagar road touch urgent विकणे आहे. अठरा लाख प्रति गुंठा, रोख खरेदीवर आकर्षक सूट. संपर्क साधा आठ आठ शून्य सहा दोन चार शून्य पाच चार दोन. स्वर्गवासी निलेशभाई जाधव यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने काल दिवसभर विविध कार्यक्रमाचं आयोजन निलेशभाई जाधव प्रतिष्ठान व वंचित बहुजन युवा आघाडी मांडा टिटवाळा शहरतर्फे करण्यात आले. सर्वप्रथम निलेशभाई जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत रिक्षा सेवा देण्यात आली. त्यानंतर श्री सिद्धिविनायक अन्नछत्र येथे अन्नदान करण्यात आले. त्यानंतर जकात नाकाजवळील केडीएमसी हॉस्पिटलला दहा खुर्च्या निलेशभाई जाधव यांच्या नावाने रुग्णालयाला भेट देण्यात आल्या. मातोश्री वृद्धाश्रम खडवली येथील आजी आजोबांसोबत केक कापून व त्यांना फळ वाटप करून साजरा करण्यात आलाय. त्यानंतर जीवन संवर्धन फाउंडेशन म्हसकळ येथील अनाथ मुलांना फळ वाटप, बिस्किट पुडे वाटप करण्यात आले. ग्रामीण रुग्णालय गोवेली येथील रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. या सर्व कार्यक्रमाचे नियोजन निलेशभाई जाधव प्रतिष्ठान व वंचित बहुजन युवा आघाडी मांडा टिटवाळा शहर यांनी केले. त्यासोबत बळवंत कांबळे, आरपीआय युवा अध्यक्ष सनी जाधव, माजी कल्याण ग्रामीण उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी सुभाष पंडित, उद्योजक सुनील भोईर, खडवली इत्यादी जण प्रमुख उपस्थित होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.